मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, महाराष्ट्रामध्ये आता वातावरण बदलत असून पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. त्यामुळे आज मान्सून तळ कोकणात दाखल होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. एकूणच वातावरण बदलत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला आहे. मान्सूनसाठी पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार झालंय. काही विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील काल झालेला आहे आणि आजही अशा प्रकारचं वातावरण काही विभागात तयार होऊ शकतं. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव पूर्व या भागात रात्री काही पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. आपण ज्या मान्सूनविषयी बोलतोय तो मान्सून आता गोव्यामध्ये दाखल झालेला आहे आणि आज तो तळकोकणापर्यंत पुढे सरकू शकतो असा अंदाज आहे. महाराष्ट्रातील प्रवास मान्सूनचा सुरू होणार आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मान्सूनपूर्व सरी होत आहेत आणि आजही या पावसाच्या सरींचा जोर राहणार. GFS मॉडेलनुसार आपण जर अंदाज बघितला तर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापर्यंत आज पावसाळी वातावरण सरकणार आहे. कोकणातही आज दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. उद्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात किंवा दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असून जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही विभागात होऊ शकतो. कोकण किनारपट्टीला मुंबईपर्यंत पावसाचं वातावरण अद्याप पोहोचलेलं नाही. मात्र 7 तारखेला मुंबईत पावसाचा श्रीगणेशा होईल असं दिसतंय. म्हणजे आज उद्या देखील हलक्या सरी होतील, परंतु पावसाचा अंदाजच GFS मॉडेलने 7 तारखेला दिला आहे. 8 तारखेला मराठवाड्याच्या काही भागात आणि मध्य महाराष्ट्राच्या, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. हेच वातावरण आपण बघतो की मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये 9 तारखेलाही राहणार आहे. मुंबईच्या आजूबाजूने कमी दाबाच्या क्षेत्राचा अंदाज या मॉडेलने कायम ठेवला आहे. साधारण 10 तारखेला गोव्याच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज GFS मॉडेलचा कायम आहे. तो की मुंबईसह रत्नागिरीपर्यंत अतिवृष्टीची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. नंतर हे कमी दाबाचं क्षेत्र गुजरातकडे सरकण्याची शक्यता असून 2 दिवस याचा मुंबईवर प्रभाव राहील. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज पावसाळी परिस्थिती विदर्भ, मराठवाडा अशी राहणार आहे, परंतु मराठवाड्याचा पश्चिमी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण यामध्ये दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाचं प्रमाण अधिक राहील. मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात 6 तारखेला पावसात जोर दाखवण्यात आला. 7 तारखेला देखील दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं जोरदार पाऊस वातावरण राहणार आहे. 8 तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाचं प्रमाण वाढत जाणार. या मॉडेलने देखील अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. आपण बघतो 9 तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र तयार होत. 10 तारखेलाही हे वातावरण वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र ही सिस्टम कमजोर पडेल. आजही ECMWF मॉडेलने पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असा हा अंदाज असून मराठवाड्याचे काही भागात हा पाऊस असणार आहे. पावसाच्या प्रमाणात उद्या 6 तारखेला याच विभागात वाढ होण्याची शक्यता आहे.